हिंदी बोलायला लावणं हे सुद्धा चुकीचं आहे आणि त्यांनी यांना सांगितलं मराठीत बोल, हे सुद्धा चुकीचं आहे. तुम्ही जबरदस्ती कोणाला कशाचीच करू शकता. त्यामुळे दोघांनाही शिक्षा व्हायला पाहिजे. हा वाद लहान पोरांच्या मध्ये झालेला वाद. माझी हात जोडून विनंती, कृपया त्याला जातीय, धार्मिक, भाषिक रंग कृपा करून ते करा. हा पोरगा राहतो कुठे?
काय करला? काय करला?
नाही, मी तुम्हाला विचारतो. तर मग हे म्हटलं की मग त्याला एक वेगळा रंग येतो. मग माझा प्रयत्न, मी पोलिसांनाही सांगितलं, दोघांनाही बोलून घ्या, काय जे काही चुकलं माकलं असेल दोघांनाही जे काय करायचं करा. पण माझी तुम्हालाही विचार विनंती आहे की असल्या छोट्या छोट्या लहान पोरांच्या वादाला असा मोठा महाराष्ट्र पेटून उठेल असा रंग देऊ, एवढं काही म्हणजे मोठं काय घडलंय असं मला नाही, पण जे काय घडलं ते पण चुकीचं आहे. त्याच्यावरती मराठी बोलण्या हिंदी बोलायला लावणं हे सुद्धा चुकीचं आहे आणि त्यांनी यांना सांगितलं मराठीत बोल, हे सुद्धा चुकीचं आहे. तुम्ही जबरदस्ती कोणाला कशाचीच करू शकता. त्यामुळे दोघांनाही शिक्षा व्हायला पाहिजे. दोघांनाही बोलवून घ्या पोलीस स्टेशनला, कुठल्याही आता लगेच सगळे तयार होतील ना. ना एका बिल्डिंगमध्ये मराठी माणसाला मच्छी आणि मटण खाऊ देत नाही दक्षिण मुंबईमध्ये. जा जरा तिथे, जा तिथे जा ना. नाही बोलण्याचा मला अधिकार काय आहे? तर मी स्वतः मच्छी विकायला गेलेलो बोरिवलीमध्ये, देशमाने डी सी पी होते, तेव्हा मी करून सुरून मग बोलतो, उद्योग करून मी बोललो. जेव्हा मच्छी विकायला बंदी घातली तेव्हा मी मच्छी विकायला गेलो होतो. तेव्हा असे लोकांना काही चान्स लावा
Hindi Hindi sir Hindi Hindi.
sir, तो तरुण भयभीत झाला असून त्याने मनसेची देखील भेट घेतली. मनसे असं तरुण जो आहे तो मराठी त्यांची भेट घेतलेली आहे.
घाबरलेला आहे माणूस.
भयभीत झाला.
कोणाची
भयभीत झालाय की ते मुलं त्यांना मारतील या काय करतील.
चांगलं आहे, चांगलं आहे. मग त्यांनी त्याला मुलं कशाला मारतील? काय काय संबंध मुलांचा? मुलं कशाला जातील टायगरला? आणि भयभीत कशाला? हा कशाला येईल मुंबऱ्याला? झालं आता संपलं कालचा विषय. त्याला जेवढं काम करायचं होतं ते केलं त्याने. त्याला जे हातात दिलं होतं त्या योग्य रीतीने त्यांनी पार पाडलेलं, त्याचं कौतुक करूया. माझ्या दृष्टीने हा विषय नव्हताच. हा पोलिसांनी दखल घेऊन त्याला विराम द्यावा आणि या दोन्ही याच्यात पोलिसांनीच हस्तक्षेप करावा. मी कोणाशीही बोललो नाही, मी बोलणार पण नाही, कारण का मला जबरदस्ती कुठली जाऊ, हे कर हे कर नाही. मानताना संविधान नाही सगळं, तुला काय करायचं तुला काय करायचं, त्याच्यात जे काय घडलंय ते काय चुकीचं काय बरोबर हे मी काय निर्णय घ्यायला लागत नाही. तर मुंबऱ्याचं नाव बदनाम नाही होणार एवढी मुंब्रा कळवा जरा सेफ व्यवस्थित राहायला पाहिजे, एवढीच माझी काळजी असते. बाकी काय ते आहे ते आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.